अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आयोजित शंभराव्या मराठी नाट्य संमेलनाचे शनिवारी सकाळी सोलापुरात थाटात उद्घाटन झाले. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल तसेच स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत येथील नॉर्थकोट प्रशालेच्या प्रांगणात संमेलनाचे उद्घाटन झाले. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या संमेलनाच्या आयोजनासाठी अनेकांनी आर्थिक मदत केल्याचे सांगत त्यांच्या नावाचा उल्लेख करीत आभार व्यक्त करतानाच शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत व स्वेरी संस्थेचे सचिव प्राध्यापक बी पी रोंगे सर यांचा विशेष उल्लेख करीत त्यांनी दिलेल्या योगदानाची प्रशंसा केली.
केली त्या सगळ्यांचा उल्लेख करणं मला जरी शक्य नसलं तरी काही जणांचा उल्लेख केला पाहिजे. सोलापूर हे इंडस्ट्रीच्या दृष्टीने फार प्रगत शहर नाही, त्यामुळे एवढे पैसे उभे राहणं, एवढी व्यवस्था उभं राहणं अवघड होतं. दोन जणांचा मला प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे, तो म्हणजे शिवाजीराव सावंत. शिवाजीरावांचा कळण्यासाठी परिचय मंत्री तानाजीराव सावंतांचे भाऊ, पण स्वतःचं एक मोठं व्यक्तिमत्व त्यांचं आहे आणि एक शिक्षण संस्था आहे. ज्यावेळेला मी चिंतेत पडलो की हे करायचं कसं, तसं शिवाजीराव म्हणाले की हे बघा, संमेलनामध्ये दोनच मोठ्या गोष्टी असतात, एक असते जेवण, दुसरं असतो मंडप. मग मंडप मी जिल्हा पालकमंत्री असल्यामुळे नियोजनमध्ये टाकला आणि शिवाजीराव म्हणाले की जेवढे लोक येतील त्यांचं जेवण खाण नाश्ता मी बघतो. आणि त्यावेळी शिवाजीराव सावंतांचा स्वागत समितीचा अध्यक्ष आहे ना, त्यांनी मी उल्लेख केला पाहिजे की त्यांनी कुठलाही कंटाळा ह्यात केला नाही. दुसरं नाव आहे प्राध्यापक रोंगे, ज्यांची खूप मोठी शिक्षण संस्था आहे. उद्या रात्री प्रामुख्याने अशोक हांडेंचा कार्यक्रम जो आहे त्याचं मानधन कोणीतरी द्यावं. मी रोंगेंना असं म्हटलं की तुम्ही हे मिळवून द्या तीन चार जणांकडून, तर कशाला मिळवून द्या, मी देतो म्हणाले. असं म्हणून उद्या रात्रीचं पूर्ण मानधन हे अशोक रोंगेजींनी मिळवून दिलं. असे अनेक जण या मग यतीन शहा असतील, श्री राम रेड्डी असतील, आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, श्री बिपिनभाई पटेल, प्रामुख्याने सुशील कुमार शिंदेजी अठ्ठ्याऐंशीव्या नाट्य संमेलनाचे ते स्वागताध्यक्ष होते. त्यामुळे मी त्यांना बोलवायला गेलो खरं म्हणजे की तुम्ही आलं पाहिजे या तीन दिवसामध्ये. मला असं कळलं की त्यांच्या पत्नी आजारी आहेत त्यामुळे ते आलेले आहेत.
पण नुसतं निमंत्रण न स्वीकारता दुसऱ्या दिवशी त्यांनी पाच लाख रुपये पाठवून दिले. तसे सुशील कुमार शिंदे असतील, श्री श्रीकांत मोरे, श्री स्वामी समर्थ देवस्थान, आमदार सुभाष बापू देशमुख, माजी मंत्री आणि आमदार विजय मालक देशमुख, आमदार Raja Raut, doctor M C Pawar, M D Kamble sir, Ghomare sir, P T Patil, Shailesh Garad माझी. त्यानिमित्ताने मला अनेकांकडून जुना इतिहास कळला आणि मी अक्षरशः थक्क झालो. म्हणजे एकच त्यातला पॅराग्राफ.